आपला खानदेशना तर इधर आपला सुरत ताई बी लोक येलेत, काही महिला आहेत, बहिणी भेटणार आणि आपला व्हिडिओ देखताच म्हणे. ताई, काय नाव तुमचं?
मनीषा पाटील.
असं ऐका सुरत ताईलेच म्हणे तुम्ही?
हा, सुरत.
कथा ऐकाले?
हा, कथा ऐकाले.
थंडी आडे?
काही नाही, थंडी वाटते काही नाही.
<laughs>
देवनी पलायली ना आमले पण.
थंडी एवढी थंडी नाही.
नाही, आडे बी थंडी कमी होती, देवनी लीला.
थंडी कमी करते ती.
तीन थांबा.
आम्ही काय एकच दिवस.
एकच दिवस.
हा, आज ना दिवस.
बरोबर, काही काम काज.
हा, आज रविवार होता, त्यामुळे लागून रजा शेता पहिला दिवस.
मग बराबर आहे.
अरे, कोण रस्ता नातेवाईक?
हा, मग नातेवाईक राहतस ना.
नातेवाईक सकाळी जाऊ ना तुम्ही?
हा, जायचं नुनू.
बरोबर, मग लगेच रातले जाणे?
हा, लगेच रातले.
रातनी गाडी मा मी बी राहून रातनी गाडी मा.
चला ना मग हा, चला.
मग भेटू आपण. तर मित्र संध्या आपलं गाव सुरत ताई बी लोक येईल. काय नाव आपलं?
विजय पाटील.
कोणतं गाव? कोणतं गाव?
सुरत.
सुरत ताई.
हा.
सुरत ताई, सुरत पब्लिक दिख ना. कितला दिन थांबावेत?
आज ना दिवस आहे.
आज नदी आता सुरत वाला कसं आहे, काम धंदा वाला बिझी राहतात है ना, मग आज जाणे?
आज रिटर्न.
अच्छा, थंडी कशी आडे?
मग जबरदस्त आहे थंडी.
तरी एवढी नाही.
तरी एवढी नाही.
त्यापेक्षा आधी जास्त आहे.
जास्त आहे.
त्यापेक्षा आधी थंडी जास्त आहे, तरी सुद्धा लोक इराणात श्री शिव महापुराण कथा ऐकायला. आयुष्य गर्दी वरती देखा गर्दी. शिरपूर, सुरत, गुजरात, खानदेशना जवळपास ज्या बी शहर आहेत, सुरत, नवसारी, वलसाड, बारडोली, नंदुरबार, शहादा, चोपडा, अंमळनेर, दोंडाईचा, भुसावळ, जळगाव, एरंडोल, चाळीसगाव, धडगाव, पाचोरा, भडगाव असा लोके दूर दूर त्या इराणात. आणि लिखा कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कोणता गाव थाई दर्शन लेवाले येईल शेत.